आजची सगळ्यात मोठी बातमी काय आहे माहिती आहे? महाराष्ट्रात एका मातब्बर नेत्यावर घोटाळ्याचे आरोप झाले होते आणि आता हाच नेता आणि त्यांचे सहकारी त्या आरोप केलेल्या घोटाळ्याच्या प्रकरणातून निर्दोष मुक्त झाले. ज्या नेत्यावर आरोप करण्यात आले होते तो नेता म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रमुख नेते छगन भुजबळ आहेत आणि त्यांच्यावर आरोप होते महाराष्ट्र सदनमध्ये त्यांनी मनी लॉन्ड्रिंग केली होती. आता नेमका हा महाराष्ट्र सदन सदनचा जो घोटाळा आहे तो नेमका काय आहे, त्यातून काय म्हणून छगन भुजबळांची निर्दोष मुक्तता झाली आहे, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदन घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात पीएमएलए कोर्टाने आज शुक्रवारी छगन भुजबळ यांना आणि त्यांच्यासोबत भुजबळ यांचा मुलगा पंकज भुजबळ, पुतण्या समीर भुजबळ आणि इतरांचीही निर्दोष मुक्तता केली आहे. छगन भुजबळ यांच्यावर आरोप होते की त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी भुजबळ हे जेव्हा सार्वजनिक बांधकाम मंत्री होते तेव्हा त्यांनी महाराष्ट्र सदनाच्या बांधकामासाठी के एस चमणकर या बांधकाम कंपनीला कंत्राट दिलं आणि त्या मोबदल्यात त्या कंत्राट देण्याच्या मोबदल्यात भुजबळ कुटुंबियांना लाच मिळाली होती असे आरोप त्यांच्यावर होते आणि याच प्रकरणामध्ये लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला होता. मागील काही वर्षांपासून महाराष्ट्र सदन कथित घोटाळ्याचे प्रकरण भरपूर गाजलं. पुढील काळात त्या आधारे ईडीने भुजबळ यांच्या विरुद्ध तपास सुरू केला. चौदा मार्च दोन हजार सोळा रोजी कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात ईडीने चौकशीसाठी बोलावून त्यांना अटक केली, भुजबळ यांना अटक केली. मग पुढे जाऊन समर्थकांनी भुजबळांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आंदोलनं केली. पुढे अडीच वर्ष कारागृहात काढल्यानंतर चार मे दोन हजार अठरा रोजी उच्च न्यायालयाने छगन भुजबळ यांना जामीन मंजूर केला. भुजबळ यांची दोन हजार अठरा मध्ये जामिनावर सुटका देखील झाली, पण काही कालांतराने म्हणजेच सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मुंबई सत्र न्यायालयाने या प्रकरणात मंत्री भुजबळांना दोषमुक्त केलं. आता देखील सत्तेमध्ये आल्यानंतर हे असे आरोप असताना भुजबळांना जेव्हा मंत्रीपद देण्यात येत होतं तेव्हा देखील मोठ्या प्रमाणात सरकारवर टीका झाल्या. विशेष म्हणजे न्यायालयात हे प्रकरण चालू असताना मंत्रीपद कसं काय दिलं जात आहे, ईडीचे आरोप असताना मंत्रीपद कसं दिलं जात आहे असा प्रश्न सातत्याने विरोधकांकडून उपस्थित केला जात होता. आता तर ईडीने दाखल केलेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातून देखील विशेष न्यायालयाने त्यांना दोषमुक्त केलंय. त्यामुळे भुजबळ यांना आता सुटकेचा श्वास मिळालाय. भुजबळ कुटुंबियांनी या निकालावर प्रतिक्रिया देत म्हटलंय, सत्याचा आणि न्यायाचा विजय झालाय. गेल्या अनेक वर्षात आम्ही न्याय प्रक्रियेवर पूर्ण विश्वास ठेवून संयमाने वाट पाहिली. या काळात माझ्या कुटुंबाने, सहकाऱ्यांनी आणि जनतेने दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. यापुढील काळातही अधिक जोमाने जनतेच्या सेवेसाठी आम्ही सगळेच काम करत राहू, असं भुजबळ कुटुंबीय यांनी प्रतिक्रिया देत हे सगळं म्हटलेलं आहे. एकूण या सगळ्या प्रकरणानंतर आता माध्यमांमधून प्रश्न उपस्थित होत आहे की हा महाराष्ट्र सदन घोटाळा कधी झालाच नव्हता का? तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.